विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती D M E R भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये. तर ज्यांनी कोणी लॅब असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यकचा पेपर दिलेला आहे त्यांच्यासाठी कट ऑफ जाणून घ्यायसाठी एक चांगला मार्ग जो आहे तो आपण काढलेला आहे. तर टेलिग्रामवर आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे लॅब असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यकचा. तर आपण एक ग्रुप बनवला होता, त्यामध्ये दोनशे अडीचशेच्या वरती जे आहे ते कॅन्डिडेट जॉईन झाले आहे, परंतु त्यामध्ये जे आहे ते सर्व मिक्स कॅन्डिडेट जॉईन झालेले आहे, सर्व डी एम ई आरवाले कॅन्डिडेट जॉईन झालेले आहे. त्यामध्ये मुळे तेथे अंदाजा लावण्यासाठी त्यांना थोडी अडचण होत आहे. त्यामुळे आपण एक स्पेशल ग्रुप स्पेशली प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यासाठी बनवलेला आहे. तर हा ग्रुप फक्त त्यांनी जॉईन करा ज्यांनी प्रयोगशाळा सहाय्यकचा पेपर दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कट ऑफबद्दल त्या ठिकाणी चर्चा करू शकाल आणि आपापसात तुम्ही त्या ठिकाणी विचार विनिमय करू शकाल की नेमकं पुढे जाऊन काय काय प्रोसेस होणार आहे आणि काय प्रोसिजर करायची आहे. तर हा जो ग्रुप आहे तो टेलिग्रामवर आपण बनवलेला आहे आणि त्याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पेस्ट करणार आहे, त्यावर जाऊन त्याला जॉईन करा आणि पुढील अपडेटसाठी त्यावर ॲक्टिव्ह राहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.